आपण आलेलो आहे जाधव जाधव वाड्यात आलेलो आहे, जाधव वाड्यात. तर शुभम सरांच्या आयुष्यात खुश खबर आलेली आहे. आयुष्य असं पाहिजे बघा, घरात बी हातात चहा येतो. तर छकुली झालेली आहे रेडी. आता मला फक्त मी पण शर्टच घालायचं आहे आणि छकुली ऑबियो गोंडूस दिसायला लागले, गोंडूस. उगी छकुली, छकुली माय गोंडूस छकुली. आता घोबरात पसर तर असणारच ना रे. हो.
हो जाएगा मैडम.
इस तरह के लोगों को बहुत शुक्रिया सर. मेरे पति बाहर वेट कर रहे हैं, मैं चलती हूँ सर.
मैडम, आप यहाँ बैठिए, मैं उन्हें भेजता हूँ.
आता आपण पण, यस, आता मी पण तयार होतो. भेटूया भेटूया. सो आता निघतोय आपण. छकुली गेली आहे खाली, म्हणजे ती डायरेक्ट बसलीच आहे. सो आता आपण निघूया. टोपी राहिलेली, टोपी घ्यायला आलेलो.
ते खाली सोडा फक्त त्याचा.
गाडी.
ते तुपाचा दिवा लावला तर नाही तिथे बरं.
काय देऊ?
दीपं समर्पयामि. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम, तस्मात् कारणभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. परत बसून घ्या. नैवेद्य प्रातः प्रातः पूजन पूजन श्री श्री सत्यनारायण देवता प्रियंताम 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 न मम. सोडून द्या. जे आतापर्यंत आपण जे काय केलं त्याच्यावरचा आपला अधिकार सोडायचा असतो. आपण पहिल्या.
पूजा झालेली आहे. छकोली शिरा घेऊन शिऱ्याची स्वतःच तारीफ करत करत चालले. शिरा जाम आवडलाय तुला ना?
मी पहिल्यांदा बनवलाय प्रसादाचा शिरा, एवढा सुंदर झालाय.
कोण? होय, बरोबर आहे.
तू तर तारीफ करत नाही माझी कशी.
अरे बाय साब, झालं झालं झालं.
माझ्या जेवणाची. असं असतं, रोज काहीतरी नवीन नवीन बनवून खायला घातलं की त्याची मजाच जाते.
मग खिचडी खायला घालायची.
म्हणून स्त्रियांनो, चांगले पदार्थ कधीतरीच घालत जावा आपल्या आपल्या नवऱ्यांना.
चालतंय, ओके. तर आता पूजा झालेली आहे, आता निघायचंय.
अंधारात जाऊ नको.
नाही येतंय तर आता पूजा झाली, आता निघायचं इथून. सगळ्यात आधी जाता जाता रोहित सरांच्या घरी जायचंय, तिथून शुभम सरांच्या घरी जायचंय आणि मग ठरवू काय करायचंय. पण आज सुंदरीला 2 दिवस ब्रेक दिलाय, खूप भारी वाटत असेल सुंदरीला तिकडे लावले. आकाश सरांची गाडी घेऊन जाऊ, मस्त रेनकोट घेऊ, निघू. Let's go bro, let's go.
मी काय करू रे, साडी चेंज करू का असं?
तू एक काम कर, तू घरी जा. <laughs> तर आता जाधवाच्या घरी चाललोय गणपतीला, पण जाता जाता मंचुरियन स्वीट घेतलं आणि दिसलं हे, तर म्हणलं हे तर खाल्ल्याशिवाय जायचंच नाही. आहे का नाही चकोली? तर आता आपण आलेलो आहे जाधव वाड्यात आलेलो आहे, जाधव वाड्यात.
नमस्कार. इथं पण ब्लॉगिंग चालू, बिझनेस चालू. पुढे जाऊ, पैसे कमवायचे, पैसे कमवायचे काम. आधी बाप्पाचं दर्शन घ्या.
जाधव वाडीतला गणपती हा भारी केलंय डेकोरेशन.
पाटणकरला विचारून केलं. घ्या घ्या, थांबा थांबा.
जाधवांच्या घरून आलोय आम्ही आणि आता आम्ही चाललोय शुभम सरांच्या इथं. शुभू रवी ढोणे यांच्यात गौरी पूजन असतं, त्यामुळे त्यांनी जेवायला बोलवलंय. आणि सर्दीने हालत झालेली आहे खराब.
Allergy allergy
allergy allergy कुणाची माहित नाही, पण अलर्जी आहे बाई.
माझी.
शुभमने बोलवलंच नव्हतं घरी जेवायला.
आम्ही आरतीसाठी थांबलोय, तिथे लावली झाली.
चल हे कराय सुरू.
अरे बाप, डेकोरेशन.
यश
हो ना, ये ना आधी आरती कर ना.
दादा, हा राहू दे. लावलेच राहू दे. जास्त.
तर शुभम सरांच्या आयुष्यात खुश खबर आलेली आहे. शुभम सरांचा झालेला आहे टिळा.
हे.
तर कमेंटमध्ये सगळ्यांनी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन सांगा.
अगं बाई,
टिळा दाखव.
माणूस कमेंट साठी काय काय बोलेल काय सांगता येत नाही भाई.
पण तुमचा खरं सांगा, टिळा नाही का झाला?
नाही.
मग कपाळाला काय लावलाय?
गंध गंध.
गंध नाही. खोटं बोलतोय माणूस आहे, टिळा झालाय त्यांचं. कमेंट
जी पोरगी विचार करत असेल तुझा ब्लॉग बघून वगैरे, तर ती पण चान्स सोडून देईल.
ती म्हणेल शुभम तुझा टिळा झाला मला सांगितलंच नाहीस. आणि शुभमचा लहान भाऊ यश, त्याचं पुढच्या वर्षी लग्न आहे.
अरे वा,
आणि तुझा काय प्रॉब्लेम आहे सगळ्यांना?
फक्त माझ्या लग्नाची वाट पाहिले, त्याचं सेट आहे सगळं.
तर तुमचा आता टिळा झाला ना, आता होईल ना या वर्षी, याचं पुढच्या वर्षी होईल.
सगळ्यांच्या लग्नाच्याच मागे लागलाय.
स्वतःच झाले ना आता.
लग्न त्यासोबत जास्त
हा? काय दूध? मला दूध नको, मला आमटी दे फक्त.
पप्पाला
काय घेऊ? बघ तिथे फुटबॉल येतात.
तर शुभमच्या घरातून आता आलेलो आहे. 10:45 नाही, 10:45 नाही, 11:15 वाजल्यात. गोळी घ्यायला लागलो कारण तब्येत जरा खराब झाली आहे, आणखीन सर्दी चालू आहे, कणकणी पण वाटायला लागले. सो आता गोळी घेऊ, घरी जाऊन झोपू बाय. एडिट वेडिट काय करायचं नाही, डायरेक्ट झोपणार आहे कारण तब्येत भयंकर खराब वाटतंय. नुसतं शिंकून शिंकून हालत खराब झाले. गुड मॉर्निंग तेले घाण टोचता सर. आत्ता वाजल्यात 7 आणि काल आम्ही जे पूजा केलेली सत्यनारायण महाराजांची, तर ते आम्ही आता उत्तर पूजा करायला आलो आणि मी इथनंच खाली जाईल, म्हणजे क्लास स्कूलला जाईल आणि ते इथून वरती जाईल. सरक जसं
काय हे?
भयंकर टोचतंय ना.
हा?
चालू.
मला सांगायचं ना आधी मग जाताना, तिथे टोचतं. केली असावी कदाचित काल.
नाही ते काढलं असतं ना.
त्याला करू का फोन?
कर.
अक्षता म्हणून वाटलं नसेल ना कोणी काल?
अरे पडलं ते खाली,
कुठं?
तांदूळ सगळे पडलेत.
घे त्यातले थोडेसे.
मंडळाचं लॉक बघा. मंडळाचं लॉक डेंजर आहे. फक्त एक पिन आहे, सेफ्टी पिन. सेफ्टी पिन मंडळ लॉक. Oh my God. चलो आता मस्तपैकी चहा पिऊया आपण, निघायची गोळी घेऊया. ही कल्टी मारली इकडे. आयुष्य असं पाहिजे बघा, घरात बी हातात चहा येतो, बाहेर गेल्यावर पण हातात चहा येतो. माझी छकोली छकोली, माझी सोनुली सोनुली. शाळेतून आलो आणि शाळेतून आलो आणि झोपून गेलो. 3:30 वाजता झोपलेलो भाई, 6 वाजता उठलोय. बघा. मला अंकिताला आणायला जायचं होतं, पण एवढी गाढ झोप लागली आणि म्हणजे बेशुद्ध बेशुद्ध पडल्यासारखं झोपलोय भाई, भयंकर. तर आता आज आला तर आकाश येईल, आकाश नैतम आरतीला. आला तर कुणाल येईल आणि अंकिताच्या मैत्रिणी आहेत एक, त्यांचं गीतांजली मॅडम आहेत, आल्या तर त्या येतील. त्यांची आरती आहे, कारण हे गेले 2 दिवस कंटिन्यू काम होतं. त्याच्यानंतर मम्मी पप्पा आलेले. सो आता आजपासून 5 दिवस राहत आहेत, तर रोज कंटिन्यू सकाळी संध्याकाळी कोण ना कोणतरी आरतीला येईल. प्रत्येक वर्षी लोक येतात आरतीला, तर आता आरतीला लोक येतील. आता काय करू, सगळ्यात आधी छकुलीला फोन करतो मी, कारण तिचा बिचारीचा 5:30 वाजता फोन आलेला. मी झोपेत काय बडबडलोय तिला मला काहीच आठवना. मग तिला फोन करतो, तिच्यासोबत बोलू, जरा घर आवरतो. जर ती कुठं असेल तर तिला सांगतो की थांब मी तिथं येतो घ्यायला, चहा घेऊ बाहेर. आणि मग बघा इथं आमच्या घराच्या बाहेरच बघा ना, आवाज यायला लागलाय. आमच्या घराच्या बाहेरच विसर्जनाचा विषय असतो खूप. गणपती विसर्जनाला चाललंय बघा. कसले छोटी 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 पोरं कसले खुश असतात बाई. हो का, विसर्जन चालू होते.
समोर सिंहगड, खंडोबा टेकडी. तर आज आमच्या शाळेतलं पण विसर्जन होतं. किंबानं सगळे कपडे पाडले. तर आमच्या शाळेत पण विसर्जन होतं आज. एक मिनिट. शाळेत विसर्जन होतं, विसर्जन खूप चांगलं झालं. आणि पण एक बारकी पोरगी रडतच होती. म्हणजे बारकी पोरं कसे आहे, म्हणजे किती हे असतात बघा ना, की ती एवढी रडत होती ना. ऑब्वियस मी शाळेचे फुटेज नाही टाकू शकत, नाही टाकत मी कधी. सो जसं मी बोललो होतो तसं करूया. पहिलं तर जरासं तोंडावर पाणी मारतो, अंकिताला छकुलीला फोन करतो आणि बघू ते कुठं आहे. नाही बघा सोनुली आली किंबी, आणि दुसरी बघा लाईनीत आहेत, लाईनीत उठल्या उठल्या बघा कसं आहे, एका लाईनीत असतात, एका दोरीत ठेवतो माझी पोरं मी, एका दोरीत. सोबत तयार झालोय, अंकिताला घेऊन नवली ब्रिजला थांबले ती, तिला घेऊन चहा पिऊ आणि कसा प्लॅन ठरतोय बघून कोण कोण सगळ्यांना फोन करायचं, कोण कोण येतंय ते बघायचं. तर आता छकोली होंडाच्या शोरूम जवळ उतरले आहे तिथं, ते तिथनं येता येईल आणि मग आपण निघूया. डोळ्यातून काय झोप जायना झाले भाई, भयंकर झोप आहे डोळ्यात. आणि जी कणकण होती ना त्या आवाजानं तुम्हाला जाणवत असेल किंवा नसेल माहीत नाही, पण कणकण थोडीशी अजून पण आहे. पण चहाची गरज आहे, 100% आहे. आणि आज अक्का येणार आहे त्यामुळे खूप खुश आहे मी. आकाश माझा पुण्यातला पहिला मित्र आहे, आकाश आणि हॅरी. अगं बाई आज लाल घातलाय ड्रेस छकोलीनं. तर अक्क्या माझा तो मित्र आहे ज्याची मला आठवण, म्हणजे आम्ही भले 3-4 महिने भेटत नाही, 3, 4, 5 महिने भेटत नाही, पण एकदा आठवण आली ना तर मला त्याला भेटावंच लागतं, नाहीतर त्याला तर मी बोलवतो. त्याला भेटले की ना मला मी खूप खुश असतो, कारण तो असा मित्र आहे राव की म्हणजे नाही मी बोलू शकत, एवढा माझा जवळचा मित्र आहे तो. बधीर जरासं आहे पण मित्र आहे भाई. छकुली बघा आज सांता क्लॉज बनून आले आणि त्याच्या पुढच्या पोराने पण सेमच घातलाय. कसली चालतंय बघ, हात तर असला फिरवता येते, हाताने बुक्के पडले की माणूस कोम्यात. तू सकाळी तर वेगळा ड्रेस घातलेलास ना? घरी आलो आणि आज विसर्जन असल्यामुळं भाई भयंकर डीजेचा आवाज आहे इथं समोरच ना, इथं असला भयंकर डीजे लागलाय की काचा हालायला लागल्यात, किंबा ढगात आहे, कोप्या नुसतं भाऊ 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 करतंय. तर आता असा प्लॅन झालाय, छकुली म्हणले की घरातच आपण चहा पिऊ. तर आपण काय करू, थोडेसे भांडी पडल्यात, भांडी मारू, अक्का येणार आहे आणि आज अक्केच येणार आहे, कारण तो बाकीच्या दोघांना फोन केला तर ते पण दुसऱ्याच्या आरतीला गेल्यात, कारण त्यांना झाला नव्हता वेळेवर फोन.